रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमती, बाजारपेठेत होत असलेली त्यांची दुर्मिळता लक्षात घेता अपेक्षित उत्पादन वाढविण्यासाठी जीवाणू संवर्धने म्हणजे जीवाणू खताचा वापर करणं फायद्याचं ठरतं. जीवाणू खते स्वस्त किमतीत उपलब्ध होत असल्याने सर्व शेतकऱ्यांना परवडण्यासारखी आहेत. तसेच जमिनीचा पोत सुधारण्यासाठीही त्यांची मदत होते. आता आपण पाहूयात कोणकोणती जीवाणू संवर्धने आहेत, त्यांचा वापर कसा करायचा आणि त्याचे फायदे काय आहेत ते, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. जीवाणू संवर्धने जमिनीत आढळणाऱ्या उपयुक्त जीवाणूपासून तयार केलेली असतात. त्यापैकी ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, निळे हिरवे शेवाळ आणि ॲझोला ही जीवाणू खते पिकाला नत्र पुरवितात. बॅसिलस पॉलोमिक्स जीवाणू स्फुरदाची उपलब्धता वाढवितात, तर मायकोरायझासारखे जीवाणू पिकाला स्फुरद, पालाश, नत्र, कॅल्शियम, सोडियम, जस्त, तांबे यासारखी अन्नद्रव्ये जमिनीतून शोषण करण्यास मदत करतात. यापैकी ॲझोटोबॅक्टर आणि रायझोबियम ही संवर्धने ही सगळ्यांना माहीत आहेत. आता पाहूयात विविध पिकांसाठी कोणकोणते जीवाणू संवर्धने आहेत ते. तर ॲझोटोबॅक्टर हे जीवाणू संवर्धन ज्वारी, बाजरी, गहू यासारख्या एकदल पिकासाठी वापरतात. रायझोबियम हे तूर, उडीद, सोयाबीन, मूग, हरभरा, भुईमूग या द्विदल पिकांसाठी वापरतात. तर ॲझोस्पिरिलियम हे जीवाणू संवर्धन ज्वारी, बाजरी, मका, गहू, भात या पिकांसाठी उपयोगी आहे. हवेतील मुक्त नत्र स्थिर करणाऱ्या निळ्या हिरव्या शेवाळाचा उपयोग हा भात शेतीमध्ये केला जातो. आता आपण पाहूयात ही जीवाणू संवर्धने कशी वापरायची ते. ॲझोटोबॅक्टर किंवा रायझोबियम जीवाणू संवर्धन वापरायचे असल्यास संवर्धनाचे 250 ग्रॅमचे एक पाकिट हे अर्धा लिटर पाण्यात मिसळून द्रावण करावे. हे द्रावण बियाण्यांवर शिंपडून हलक्या हाताने चोळावे. जीवाणू संवर्धन लावलेले बियाणे स्वच्छ कागदावर किंवा पोत्यावर सुकवावे आणि लगेच पेरणीसाठी वापरावे. एका पाकिटातील संवर्धन हे 10 ते 15 किलो बियाण्यांवर प्रक्रिया करण्यासाठी पुरेसे होते. पेरणीच्या 1 तास अगोदर अशी बीज प्रक्रिया करावी. जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया केल्यामुळे फायदे काय होतात, तर जीवाणू संवर्धनाचा वापर केल्यामुळे बियाण्याची उगवण लवकर आणि चांगली होते. पिकाला सतत नत्राचा पुरवठा होत असल्याने रोगअवस्थेपासून पिकाची जोमदार वाढ होते. पिकाची रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. जमिनीतील कर्ब आणि नत्राचे प्रमाण समतोल राखून जमिनीचा पोत देखील सुधारतो. याशिवाय रासायनिक नत्र खताची 20 ते 25% बचत होते. नंतर घेतल्या जाणाऱ्या पिकालाही चांगला फायदा होतो. त्यामुळे यंदा तुम्हीही बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.